नमस्कार. विदर्भ मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी कायम आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील होत आहे. आज दिनांक 13 रोजी विदर्भ, मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. विदर्भ, मराठवाड्यासह राज्याच्या विविध भागात ढगाळ आकाश होत आहे. राज्याच्या कमाल तापमानातील घट कायम आहे. राज्यात कमाल तापमान 40 अंशाच्या खाली आलंय. शुक्रवार दिनांक 12 रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये मालेगाव येथे राज्यातील उच्चांकी 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज दिनांक 13 रोजी विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट देण्यात आलाय. कोकणासह उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज आहे. वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. सोलापूर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.